बघा, यूट्यूबवर सगळ्यात मोठा टास्क राहतो ते म्हणजे 4000 घंटे वॉच टाईम आणि पहिले किती सबस्क्रायबर रे, 1000 सबस्क्रायबर कसे कंप्लीट करायचे. कारण की यूट्यूबचा महत्त्वाचा क्रायटेरिया जो आहे तो आहे 4000 घंटे आणि 1000 सबस्क्रायबर. हे आपल्याला कंप्लीट करणं खूप गरजेचं राहतं, जेणेकरून आपलं त्या ठिकाणी चॅनल मॉनिटायझेशन होतं. बट इथे ह्या एवढाच टास्क संपत नाही, त्याच्यानंतर पण आपला टास्क सेकंड टास्क राहतो की Google AdSense pin. त्याच्यानंतर थर्ड टास्क राहतो आपला की $10 कंप्लीट करणं, जेणेकरून आपलं जे बँक अकाउंट आहे ते त्याला आपल्याला लिंक करावं लागतं $10 कंप्लीट झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आपलं 4 नंबरचा टास्क राहतो तो म्हणजे $100 आणि त्यानंतरचा आपला शेवटचा टास्क राहतो ते म्हणजे पे आउट. या सगळ्या गोष्टीतून आपल्याला स्टेप बाय स्टेप करत जावं लागतं. पहिली स्टेप आपल्याला 4000 घंटे आणि वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा आहे, <clears throat> 4000 घंटे वॉच टाईम आणि त्याचबरोबर 1000 सबस्क्राईब कसे कंप्लीट करायचे. बघा, महत्त्वाची मिस्टेक म्हणजे काय माहिती आहे का, शॉर्ट व्हिडिओ एक पण अपलोड करायचा नाही यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला जर तुमचं चॅनल मॉनिटायझेशन करायचं आहे तर शॉर्ट व्हिडिओ अपलोड करू नका. एकदा का तुमचं चॅनल जे आहे शॉर्ट व्हिडिओकडे वळालं तर तुम्ही लाँग व्हिडिओ किती पण टाका, तुमच्या चॅनलला व्ह्यूज येत नाही. आणि बरेच जे छोटे क्रिएटर आहे ते हे गलती करतात. जे मोठे क्रिएटर आहे त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, कारण की त्यांनी ऑलरेडी जे ऑडियन्स आहे ते बिल्डअप त्या ठिकाणी केलेलं राहते. पण छोट्या क्रिएटरसाठी ही एक अडचण म्हणजे अडचण बनतेच 100%. तुम्ही जर माझं चॅनल चेक केलं तर माझ्या चॅनलवरती एक पण तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ दिसणार नाही, एक पण नाही. कारण की मी याच्या अगोदरचे शॉर्ट व्हिडिओवरती काम केलेलं आहे. शॉर्ट व्हिडिओवरती व्हायरल पण जातात, सबस्क्रायबर होतात, पण ते सबस्क्रायबरचा काही फायदा होत नाही, कारण की त्या ठिकाणी तुमचा वॉच टाईमच कंप्लीट होत नाही, तर सबस्क्रायबरचं काय करणार. त्यामुळे लक्षात ठेवा, शॉर्ट व्हिडिओ गलतीनं अपलोड करू नका. यूट्यूबवरती सगळ्यात जास्त थंबनेलचा वापर करा, चांगल्या प्रकारे थंबनेल बनवा. बघा, आपण कोणत्या पण दुकानात जायच्या अगोदर आपण त्या दुकानाचं काय बघतो रे, बॅनर बघतो आणि नंतरच त्या दुकानामध्ये आपण एंट्री करतो. त्याचप्रकारे आपलं यूट्यूबचं थंबनेल म्हणजे एक दुकानाचं बॅनर आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ बघण्यासाठी पहिलं थंबनेल आपलं इम्पॉर्टंट राहतं. थंबनेल बघूनच आपल्या व्हिडिओवरती लोकं क्लिक करतात आणि त्यानंतरच त्या व्हिडिओमध्ये काय आहे आपण त्या ठिकाणी माहिती सांगितल्यानंतर त्यांना तो व्हिडिओ आवडतात, लाईक करतात. लाईक केल्यानंतर रीच वाढते, कमेंट केल्यानंतर आणखीन रीच वाढते. त्याचबरोबर असं करत आणि हाईपचं नवीन ऑप्शन आलेलं आहे, हाईप केल्यानंतर आणखीन त्या ठिकाणी व्हायरल होण्याचे जास्त चान्सेस राहते. जास्त नाही जास्त अपेक्षा करायची नाही, व्हिडिओ व्हायरलच गेला पाहिजे. जास्तीत जास्त डेली जर तुमच्या व्हिडिओला 300-400 जरी व्ह्यूज येत असले तरी तुमचं आरामशीर चॅनल मॉनिटायझेशन होतं. 300-400 व्ह्यूज येत असले डेली 300-400 व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्या याला 300-400 व्ह्यूज यायलाच पाहिजे, जेणेकरून मग चॅनल हे होतं. आणि कुठं गलती होत्या काय होत्या तुम्ही स्वतःला एक परीक्षण करा कुठं होत्या. आणि जर का तुम्हाला स्वतः जमत नसेल तर मला सांगा की सर आमचं चॅनल जे आहे ते तुम्ही एकदा चेक करा, काय गलती वाटते तुम्हाला, तर मी चेक करतो आणि तुम्हाला तुमचे मिस्टेक त्या ठिकाणी सांगतो. व्हिडिओ शॉर्ट होता, मी तुम्हाला बनवण्यासाठी म्हणजे तुम्हाला इम्पॉर्टंट माहिती देण्यासाठी बनवलेला, जास्त वेळ घेत नाही. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आता नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही मला जर हेल्प केली तर मी निश्चितच तुमची 100% हेल्प त्या ठिकाणी करणारच आहे. कोणी पण असो, छोटा क्रिएटर असो की मोठा क्रिएटर असो, मला इम्पॉर्टंट आहे म्हणजे माझा छोटा क्रिएटर, जो छोटा क्रिएटरला मी खूप म्हणजे छोटा क्रिएटरसाठी मी खूप जास्त मेहनत घेणार आहे. त्याची छोटीशी छोटी जी अडचण आहे मी त्या ठिकाणी माझ्या यूट्यूबच्या चॅनल माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा अगदी मनापासून प्रयत्न करेल. ठीक आहे, धन्यवाद.